राहुरी पोलिसांची मोठी कारवाई, सात वॉरंटबाज आरोपी अटकेत. राहुरीत पोलिसांची धडक मोहीम, सात नॉन बेलेबल वॉरंट आरोपी जेरबंद. राहुरी पोलिसांनी मोठी कारवाई करत नॉन बेलेबल वॉरंटमधील तब्बल सात आरोपींना जेरबंद केले आहे. आज रोजी राहुरी पोलिसांनी ही कारवाई केली. अटक करण्यात आलेले आरोपी हे विविध गंभीर गुन्ह्यांमध्ये वॉरंटबाज होते. या कारवाईत गफार गुलाब शेख, राहुल कलापुरे, शारदा तनपुरे, अक्षय कुलथे, जालिंदर पाषाण, अनिल सरोदे आणि रुपेश लष्करे या आरोपींना पोलिसांनी पकडले. सर्व आरोपींना अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले आहे. यासोबतच जामीनपात्र वॉरंटचीही बजावणी करण्यात आली. राहुरी पोलिसांकडून नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की जर आपल्या विरोधात न्यायालयात खटला प्रलंबित असेल तर वेळेवर हजर राहावे, अन्यथा नॉन बेलेबल वॉरंट निघून अटकेची नामुष्की ओढवू शकते. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने केली. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.